जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे धाकली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे श्री गणेश जयंतीनिमित्त भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मौजे धाकली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर व मुळशीचा हरण्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळून सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र करतो, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नासा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानातील प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओले, अर्णव शेठ साळुंके यांचा दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला अभिषेक खानेकर मोर हरण्या ग्रुप मुळशीकरांचा हरण्या. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि बकासूरची गाडी फायनल साठी पात्र.